रेल्वे स्टेशनवर चहा विकत होते. म्हणले त्याच्या खोलात गेलो, रेल्वे स्टेशन कधी झालं? हे ज्यावेळेस चहा विकत होते तेव्हा ते रेल्वे स्टेशनच नव्हतं. आता कपाळ माझं. आणि कुशाल सांगतात मी चहा विकत होतो, कोण बघायला गेले? आता मी पण शेती करायचो तेव्हा अंडी गोळा करत होतो कोंबड्याची. आता ती सांगू मी कोंबड्याची अंडी गोळा करत होतो, काय करायचं का? आम्ही दारा काढत होतो, मग सांगू मी दारा काढत होतो. त्यावेळेस माझी ती गरज होती, मी करत होतो, त्याच्यात लाज काय वाटायची? नोटा बंद केल्या आणि आपल्याला सगळ्यांना चाळीस दिवस रांगेत उभं केलं. माझी आई ब्याऐंशी वर्षाची, तिला पैसे पाहिजे तर मी माझ्या आईला रांगेत उभं करेल का ब्याऐंशी वर्षाच्या? मी काय म्हणेल, आई चेकवर सही कर, मी तरी जाईल किंवा पीएला पाठवीन आणि पैसे तुझे आणून तुझ्याकडे देईन. ह्या महाराजांनी काय केलं, आपली वयस्कर आई रांगेत उभी केली, पंतप्रधानाची आई रांगेत उभी. अरे काय चालली, काय चेष्टा लावली, काय गरज आहे का? आता मी इथली सभा झाल्यावर जाता जाता आईला काटेवाडीला भेटणार आहे. आईला भेटणार, काय असेल तिच्या तब्येतीची विचारपूस करणार, पुढे निघून जाणार. इथं जर दुसरी व्यक्ती असती तर काय केलं असतं? पहिल्यांदा चॅनलवाले बोलले असते, मग दोन खुर्च्या बाहेर ठेवल्या असत्या, घराच्या बाहेर, मग एकावर स्वतः बसले असते आणि दुसऱ्यावर आईला बसवलं असतं आणि तिला सांगितलं असतं जर असं मला कर. हा मग आई करतीस ना पोराला, मग ते आईनं केलं असतं, मग लगेच फोटो कच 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 कच.